आज तुम्ही या संपूर्ण वाहतूक समस्येवरती काहीतरी शाश्वत बोलाल, काहीतरी मार्ग सांगाल, काय करता येईल यावर बोलाल, तुम्ही काय केलं यावर बोलाल असं अपेक्षित होतं. पण तुम्ही ना खूप चाणक्य आहात, खूप हुशार आहात. तुम्हाला माहिती आहे, 9 ऑक्टोंबर रोजी चाकण या ठिकाणावरून जन आक्रोश मोर्चा निघणार आहे. आणि हा जन आक्रोश मोर्चा कोण काढते माहिती आहे ना? हा जन आक्रोश मोर्चा कोणत्याही पार्टीचे लोक काढत नाही आहे. हा जन आक्रोश मोर्चा स्थानिक नागरिक काढतायत, सर्वपक्षीय नेते काढतायत आणि या वाहतूक कोंडी समस्येमध्ये त्रस्त झालेले नागरिक या मोर्चात सहभागी होणार आहे. आणि तुम्हाला चांगलं माहिती आहे की या मोर्चामध्ये हे मोर्चेकरी आपल्याला टार्गेट करतील, आपले वाभाडे काढतील, कारण आपण काय केलं आहे याचं उत्तर, याचा जाब आपल्याला विचारतील. त्यामुळं तुम्ही नेहमीप्रमाणे आपल्या फिल्मी अंदाजमध्ये, आपल्या स्टाईलने, जो आपला आवाज आहे त्या आवाजाच्या लयामध्ये पुन्हा एकदा तुमचा एक व्हिडिओ तुमच्याच यूट्यूबच्या माध्यमातून तुम्ही आज प्रसारित केला. आणि काय केलं हो या संपूर्ण व्हिडिओ प्रसारित करून? वाहतूक कोंडी कशामुळे होते याचं खापर तुम्ही त्या PMRDAवर फोडलं, याचं खापर तुम्ही त्या सार्वजनिक बांधकाम विभागावर फोडलं.